आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित कन्या प्रशाला सासवड या ठिकाणी माजी विद्यार्थिनी व शिक्षक मेळावा शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. 30 ते 35 वर्षांनी मुलींनी एकत्र येत सासवड येथे चांगला आदर्श निर्माण केला. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पवार मॅडम, पवार सर, पाटील सर, पाटील मॅडम, जगदाळे सर, देशमाने सर, त्यावेळचे जगताप शिपाई, मुलानी शिपाई आणि जवळपास त्या काळच्या 125 विद्यार्थिनी उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सारिका सोनवणे, संगीता झुरंगे, प्रज्ञा लांडगे, शोभा जमदाडे यांनी प्रचंड मेहनत घेतली. या स्नेहमेळाव्याचे सूत्रसंचालन शिल्पा बोरावके, प्रास्ताविक संगीता झुरंगे व आभार सुनीता लडकत यांनी मांडले. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत कन्या प्रशाला सासवड या ठिकाणी. स्वामी विवेकानंद संस्था कोल्हापूर संचलित कन्या प्रशाला सासवड या ठिकाणी माजी विद्यार्थिनी मेळावा या ठिकाणी आज आयोजित केलेला आहे. गेल्या 30 ते 35 वर्षापासूनच्या ज्या विद्यार्थिनी आहेत आज एकत्र आहेत. कुठंतरी एक समाजामध्ये चांगला पायंडा त्यांनी पाडलेला आहे की एकत्र या, एकमेकांच्या संवेदना जाणून घ्या, एकमेकांच्या बरोबर प्रेमाने वागा. हा एक चांगला संदेश घेऊन ह्या मुलींनी, म्हणजे मुली म्हणण्यापेक्षा मुलीच 1991पासून 90पासूनच्या मुली या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत आणि त्यांच्या माध्यमातून एक चांगला उपक्रम सासवडमध्ये पार पडताना माजी शिक्षक, माजी मुख्याध्यापिका तसेच त्यावेळचे शिपाई यांनासुद्धा त्यांनी आमंत्रण दिलं होतं या कार्यक्रमासाठी आणि ते सर्वजण आलेत. त्यांनी आपली स्वतःची मनोगतं व्यक्त झालेली आहेत आणि कुठेतरी एक समाजाप्रतीची संवेदना किंवा तेव्हाचा काळ आणि तेव्हाचं जे काही बदल, आताचा जो बदल आहे तो बदल त्यांनी एक अधोरेखित केलेला आहे की मुलांच्यामध्ये झालेले बदल, आत्ताची जी जनरेशन आहे, मागची जनरेशन कशी होती याबद्दल शिक्षकांनी एक उहापोह केला आणि त्याच्यामध्ये काही शिक्षक भावनाविश होऊन स्वतःला त्यांना अश्रू अनावर झाले. आपल्याबरोबर या 1991 1990च्या विद्यार्थिनी आपल्याबरोबर आहेत. यामध्ये संगीता झुरंगे यांनी तसेच सारिका, तसेच प्रज्ञा लांडगे, तसेच सर्व टीम यांनी हा कार्यक्रम राबवलेला आहे. त्याबद्दल बोलायचं आहे.
नमस्कार. कन्या प्रशाला सासवड 1991 सालची 10वी पासआउटची बॅच आमची. आमच्या मनामध्ये कुठेतरी ही खंत निर्माण झाली होती की आम्ही आमच्या सगळ्या मैत्रिणींना एकदा भेटावं. तब्बल 34 वर्षानंतर हा सुवर्णयोग आज आम्ही तो साधला आणि त्या प्रयत्नाला आमच्या खूप यश आलं. समाधान एकाच गोष्टीचं आहे की आमचे सगळे माजी शिक्षक या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मनापासून सगळ्यांचं मी धन्यवाद मानते आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी ज्या 90 ते 96 बॅचपर्यंतच्या बऱ्याचशा मुली यामध्ये सहभागी झाल्या. गेली महिनाभर चाललेली आमची ही तारेवरची कसरत आज पूर्णत्वाला आली, याचं फार मोठं समाधान मला आज आहे.
नमस्कार, मी शिल्पा बोरावके. आज विद्यार्थी स्नेह मेळावा यासाठी कन्या शाळेत आम्ही एकत्र आलेलो आहोत. यामागे मैत्रिणींचं खूप मोठं योगदान आहे आणि त्याचप्रमाणे आज विशेष आनंद म्हणजे की आज या कार्यक्रमासाठी आमचे शिक्षकही आलेले आहेत, ज्या शिक्षकांच्या ऋणातून कधीही आम्ही उतराई होऊ शकणार नाही, परंतु तो आज आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि शिक्षकासाठी त्याचा विद्यार्थी किती महत्त्वाचा असतो हे आज आम्हाला आमच्या शिक्षकांच्या भावनांमधून, त्यांच्या चेहऱ्यावरून खूप काही कळलं. एक उन्हाळ असा दिवस आज आम्ही दिवसभर या ठिकाणी जगलो आहोत आणि नवीन काहीतरी या साखळीतून करण्याचा, समाजाला नवीन काहीतरी देण्याचा आमचा असा मानस असेल. शाळेने सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद. आणि पुन्हा असेच एकत्र येऊन नवीन साखळी जोडून समाजामध्ये काहीतरी चांगलं देण्याचं काम आम्ही निश्चितच करू.
नमस्कार. आज इथे आम्ही जो स्नेह मेळावा आयोजित केला आहे त्याच्यामध्ये आमचे शिक्षक, माजी शिक्षक आणि मैत्रिणी यांनी आमच्या विनंतीला मान देऊन जो हा भरघोस प्रतिसाद दिलेला आहे, सर्वप्रथम त्याच्यासाठी मी सर्वांचे आभार मानते. आणि आजी ज्या या शाळेच्या ज्या मुख्याध्यापिका आहेत त्यांचे तर खूप जास्त मनापासून आभार, कारण त्यांनी आम्हाला सर्वतोपरी मदत दिलेली आहे. आणि याच्यातून आमचं आता हेच ध्येय आहे की इथून पुढे जास्तीत जास्त मैत्रिणींना आम्ही एकत्र आणून जोडण्याचा प्रयत्न करू आणि याच्यातून आम्हाला या सगळ्या आमच्या मैत्रिणींचा तयार झालेला जो संघ आहे त्याच्यातून शाळेला आणि आमच्या गरजू मैत्रिणींना आम्हाला जेवढी जास्त मदत करता येईल ती आम्ही पुढे येऊन नक्की करू. धन्यवाद.
नमस्कार. मला बोलायचं म्हणजे मला खूप बोलायचं अशी इच्छा होते, पण वेळेअभावी मी काही थोडे शब्द तुम्हाला सांगते. कारण हा मेळावा आम्हाला 2017पासून आम्ही आयोजित करत होतो. कारण ह्यातमध्ये खूप प्रॉब्लेम येत होते, कारण बऱ्याच जणांचे नंबर्स आम्हाला मिळत नव्हते. मुलींनी, आमच्या मैत्रिणींनी खूप नंबर सगळ्यांकडनं गोळा केले आणि त्यात आम्हाला यश मिळालं. आज आम्ही सगळ्या मैत्रिणी जुन्या आठवणी आमच्या तब्बल 34 वर्षाचा आमच्या या मैत्रिणी मिळाल्या. लहानपणाचं हे प्रांगणमध्ये आम्ही कसं खेळलो हे आम्हाला आत्ता आठवलं. त्यातनं आम्हाला काही डोळ्यातनं पाणीसुद्धा आलं काही वेळेस. म्हणजे आम्ही बऱ्याच म्हणजे आमच्या हा कन्याचा ग्रुप हा वेगळाच होता. कारण सांगायचं म्हणजे खूप सांगता येईल, पण मला काही आत्ता तेवढं सांगायला हे वेळ नसल्यामुळं मी सांगू शकत नाही आहे. पण मला हा मेळावा खूप चांगला मानला आणि याच्या पुढं पण आम्ही खूप पुढे हे करू, एवढं बोलते मी. ठीक आहे.
जमदाडे, मी 1990च्या बॅचची. मला सारिका सोनवणे हिनी शोधून काढला आणि मग आम्ही सर्व मिळून 1990च्या आणि ते 96च्या मुलींना इन्व्हाइट केलं, शोधलं आणि सर्व जमल्या आणि मुलींकडनंही आम्हाला तेवढाच प्रतिसाद मिळाला. सगळ्यांच्या मनात हे होतं की 34-35 वर्ष कोणीच एकमेकीला भेटलं नव्हतं, त्यामुळे जिज्ञासा होती, आनंद होता आणि आम्हाला पाहून शिक्षकांनाही अश्रू अनावर झाले आणि आम्हालाही शिक्षकांना पाहून अश्रू अनावर झाले. आमचा आनंद गगनात मावत नाही आहे. आज सर्व मुली सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आपण हे कार्यक्रम केला आणि त्याबद्दल सारिका आणि संगीता आणि प्रज्ञा ह्यांचे मी खूप आभार मानते. एवढे बोलून मी दोन शब्द संपवते.
सासवड या माजी विद्यार्थिनी मेळावा पार पडत असताना असंख्य मुलींनी हजेरी लावून एक कार्यक्रमाची चांगल्या प्रकारची शोभा वाढवली आणि समाजामध्ये जे दुभंगलेलं वातावरण आहे ते जोडण्याचं काम एक जशी एक घर प्रपंच किंवा घरासाठी एक आधार म्हणून जे महिलेकडे बघितलं जातं त्याच पद्धतीने या महिला किंवा या मुली आज एकत्र आलेल्या आहेत. कुठेतरी समाजाप्रती एक चांगली भावना आणि चांगलं प्रेम आणि एक चांगला विषय घेऊन त्यांनी हा आज एकत्र येण्याचं जे एक ठरवलेलं आणि ते एकत्र आलेले आहेत. एक मनापासून आमच्या चॅनलतर्फे त्यांचं धन्यवाद. आपण पाहता सह्याद्री न्यूज चॅनल. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
न घेता जादा तास घेऊन मुलींसाठी प्रयत्न करणारे आणि गणित हे जीवनामध्ये किती महत्वाचं आहे हे ज्यांनी आपल्या शालेय जीवनातच आपल्यावर घडवलं असे पाटील सर. पाटील सर फक्त तुम्ही गणित शिकवता हे माहिती होतं, शाळेचं इतर प्रशासनातलं भाग खरंच आम्हा मुलींना माहिती नव्हता, पण आता पवार सर आणि पवार मॅडम यांच्या बोलण्यातून कळलं की ही शाळा उभी करण्यात सुद्धा तुमचा तितकाच मोलाचा वाटा आहे. खरंच मुलींनो एकदा जोरात पाटील सरांसाठी टाळ्या वाजवा. आज मीही सर शिक्षक म्हणून काम करताना खरंच तुमचा तो आदर्श चालवते की गणिताचं पुस्तक माझ्या पुढे खरंच नसतं, स्वतः उदाहरणं तयार करणं, तो तुमचा गुण खरंच आत्ताही जीवनात उपयोगी पडतोय. तुम्ही आम्हा मुलींना मार्गदर्शन करावं अशी मी विनंती करते.
91 ते 95 या कालावधीतील विद्यार्थी Pawar madam, Pawar sir, Jagdale sir, Deshmane sir, तुम्ही सर्व विद्यार्थी पुष्कळ वर्ष विद्यादानाचं काम केलेलं आहे. आणि तसं पुष्कळशा वेळेला मी ज्या ज्या ठिकाणी मला सहकार्य करता येईल, काम करता येईल ती संधी साधत होतो. पाचवीचा वर्ग ज्यावेळेला तुम्हाला या ठिकाणी आम्ही पवार सर आपण जोडला होता त्यावेळेला भगतसिंग चौधरी नावाची एक व्यक्ती होती, व्यापारी, आणि सर्व 64 का 60 विद्यार्थिनी होते. त्या 60च्या 60 विद्यार्थिनींना व्याकरणाच्या पुस्तकासह सर्व पुस्तकांचा सेट मी त्यांच्याकडून 3500 रुपये घेऊन सर्वांना दिले होते. त्यानंतर तो पाचवी, सहावी, सातवीला जाईपर्यंत आम्ही सातत्याने विनाअनुदानित तत्वावरती जादा तास घेऊन ते वर्ग टिकवले होते. आणि ते अनुदानित करण्यासाठी ज्या ज्या वेळेला शासकीय अधिकारी येत होते त्या त्या वेळेला त्यांना आमचा प्रशिक्षणाला जात होतो. त्या त्या ठिकाणी पुष्कळशी व्याख्यानं किंवा माहिती जी मिळत होती ती माहिती मी तुम्हाला देतो.
काही वेळेला पुष्कळशा लोकांना माहिती अपुरी असते.
परंतु Gopal, Sita, Yasmin, this, that, there हे करत करत आमची गट्टी इंग्रजीशी पाचवीच्या वर्गात जुळली. हळूहळू या इंग्रजीचा पाया भक्कम करण्याचं काम आठवी, नववी, दहावीच्या वर्गामध्ये केलं ते जगदाळे सर. हे नेहमी आदरातिथ्य बोलायचे, तुम्ही, तुम्हाला. इयत्ता दहावीच्या वर्गाचे ते आमचे क्लास टीचर वर भर देऊन त्यांनी खूप छान असं आम्हा सर्व मुलींना घडवलं. असे इंग्रजी विषयाचे आपले सर जगदाळे सर. मगाशी पवार सर बोलता बोलता बोलले की अजूनही एव्हरग्रीन आहेत सर. जसे शिकवायला होते त्याच पद्धतीने ते अजूनही त्यांची.
माझी विद्यार्थिनी आणि माझे सर्व सहकारी मित्र या ठिकाणी सर्वजण आपण एकत्र आलो, अतिशय आनंद वाटला. तुम्ही सर्वांनी हा कार्यक्रम घडवून आणला आणि या स्टेजवरती येण्याची मला वाटतं 34 वर्षानंतर पुन्हा संधी दिली, याचा एक अभिमान वाटला. त्यावेळेला गॅदरिंग असायचं, तुम्ही सर्वजण त्यामध्ये भाग घ्यायचा. पवार सर आणि आम्ही दोघेजण आहेत याची चुणूक आम्हाला त्या ठिकाणीच लागत होती. आज तुम्ही त्यावेळेला 16 वर्षाचे होता, मी 32 वर्षाचा होतो. आज तुम्ही 50 वर्षाची झालेला आहात, मी 65 वर्षाचा झालेलो आहे. हा जो कालावधी आपला गेला 34 वर्षाचा जो गॅप आहे, यामध्ये काही विद्यार्थिनी वरच्यावर वरच्यावर भेटतात, काहींना चेहरा ओळखीचा वाटतो परंतु नाव विसरलेलं असतं. वयोमानानुसार 60च्या पुढे होतात म्हणे, तसं होतं असं म्हणतात नाही का सर? काही वेळेला पवार सर आणि आम्ही आता ही मुलगी कोण आहे, ती मुलगी कोण आहे अशी चर्चा करत होतो, एकमेकांना सांगत होतो. तसं काही कालावधी गेल्यानंतर सुद्धा हे अतूट नातं विद्यार्थी शिष्याचं असंच ठेवलं आणि इतर इतक्या दिवसांनी का होईना परंतु हा योग घडवून आणला याचा आनंद वाटला. अजूनही ते प्रसंग आठवतात. या ठिकाणी सर म्हटले त्याप्रमाणे या ठिकाणी मुलींच्या बरोबर कबड्डी खेळत होतो. अक्षरशः मुली मला पकडत होत्या, मध्यपाठीपर्यंत जाऊनच देत नव्हत्या. सरांना खूप आनंद व्हायचा आणि त्या मुली जिल्हा लेवल, राज्य लेवल पर्यंत जिंकून आल्या. आमची कॉलर.
एक या विद्यार्थिनी जीवनामध्ये यशस्वी झालेल्या आहेत याचा आनंद वाटतो. ईश्वराच्या कृपेने जी काही प्रामाणिक सेवा केली आणि त्या प्रामाणिक सेवेचं फळ सुद्धा वैयक्तिक मलाही मिळाले. हृदय भरून येतं, शब्द सुचत नाही. असेच यापुढेही एकत्र येत राहा, प्रेम देत राहा, आपल्या आयुष्याचा विकास करा, एवढीच विनंती.
माहीत झालं. जेव्हा तुम्ही आता आज हा सर्व सोहळा आयोजित केला तेव्हा पवार मॅडम म्हणल्याप्रमाणे म्हणल्या जाऊन की इथं आल्यावर खूपच आनंद झाला, गगनात मावेना इतका आनंद झाला. आणि खरोखरच मला जेव्हा मी प्रथम इथं पुरंदरच्या शाळेमध्ये सर्व्हिस केली होती, नंतर इथं कन्या शाळेत केली, परत रेंदाळला पण पुरंदरसारखीच मोठी शाळा होती, तर रेंदाळच्या मुलांनी सुद्धा इथे गेट टुगेदर केलं होतं, तेव्हाही मला खूप आनंद झाला होता. तसा तुम्ही आज इथं हा सोहळा जो आयोजित केला त्याच्यामुळे अगदी जणू काही माहेरी गेल्यावर सुद्धा इतका आनंद होणार नाही, इतका आनंद त्या सगळ्या मुली भेटल्यावर आम्हाला होतो. त्याचप्रमाणे त्यांनी सर्व जे काही संघर्ष सांगितला की शाळेमध्ये खरंच कुठल्याही क्षेत्रात जेव्हा आपण नवीन काम करतो त्यावेळेस आपल्याला संघर्ष करावा लागतो, तेव्हा कधी आपण मागे हटलं नाही पाहिजे. संघर्ष हा आपला जीवनाचा पाया आहे, लक्षात घ्या. पहिल्यांदा आपल्याला असं वाटतं खरंच त्या म्हणल्याप्रमाणे आपण शाळेत काय मुख्याध्यापिका म्हणून काम करायला नको, कारण लगेच कोण ना कोण मागे पण ओढण्याच्या स्थितीमध्ये असतं की तुम्ही काम करू नका इथं असं. अगदी मला सुद्धा असा अनुभव आला की मी तिकडे रेंदाळला काम करत होते आणि माझी नेमणूक मुख्याध्यापिका म्हणून सातव्याला झाली. तर आधीच नदाफ सर म्हणून जे होते त्यांनी मला सांगितलं, मॅडम सातव्याला काय जाऊ नका बरं का, तिथं काय चांगली.
आपण शिका सर्वजणी आपल्या मुलांच्यावर संस्कार चांगले करा. आपली मुलं आई वडिलांचं नाव काढतील अशी घडवा आणि आईचं आई बना. बघा, फार मोठा अर्थ विचार करा वाक्यावर. आईचं आई बना, सासूची आई बना, वडिलांचे वडील बना, सासऱ्यांचे वडील बना, एवढंच मी सांगेन आणि इथे थांबतो. धन्यवाद.
एकच आता सूर निघावा तुमच्या माझ्या ओठांमधून, एकच आता सूर निघावा, कृतज्ञतेचा सोहळा म्हणून मैफिलीचा या शेवट व्हावा. आभार मानतात कार्यक्रमाच्या शेवटी, परंतु आता जेवणाची वेळ झालेली आहे, तिकडनं वास येत आहे आणि.